चला टक्केवारी काढूया. तुम्ही म्हणाल आता या रिटायरिंग एजला ज्या गोष्टींना आम्ही कंटाळलोय आयुष्यभर, हा प्रवि काय टक्केवारीविषयी बोलतोय. टक्केवारी, आयुष्याची टक्केवारी काढूया असं मला म्हणायचं आहे. कमीत कमी या आयुष्याच्या उत्तरार्धात, म्हणजेच तुमचं वय जेव्हा पंचावन्नच्या पुढे जातं त्यानंतर तरी या टक्केवारीकडं आपण लक्ष देणार आहोत का, असा एक मार्मिक विषय डोक्यात घोळत होता आणि तो तुमच्या मनापर्यंत पोहोचवावासा हे देखील वाटत होतं. म्हणूनच हा आजचा एक छोटासा प्रयत्न. तुमचं वय असं गृहीत धरतो मी, तुम्ही खूप तरुण आहात, अगदी बावीस ते अठ्ठावीस हा तुमचा वयोगट आहे असं मी गृहीत धरतो. कारण गोष्ट आहे ही, ज्यानी ज्याच्या वागण्यातनं आणि ज्याचं वागणं माझ्या वाचनात आलं ती व्यक्ती तशी पाहिली तर अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचीच आहे, पण प्रचंड सक्सेसफुल व्यक्ती आहे. जर्मनमध्ये जन्म झाला, जर्मनमध्ये शिक्षण झालं आणि एका नामांकित कंपनीमध्ये सी टी ओ या पदावर तो कार्यरत. वय वर्ष अठ्ठावीस ओलांडून नुकतंच त्याने एकोणतीसाव्या वर्षात पदार्पण केलं आहे. विवाह पण केला. चांगली सुविद्य अशी त्याला डॉक्टर पत्नी लाभली. संसार सुरू झाला. आता एका नामांकित कंपनीत सी टी ओ, सध्याच्या युगात बोलायचं झालं तर त्याला जवळपास दीड ते दोन कोटी वर्षाला पगार असं त्याला पॅकेज. आता आपल्याकडं चाळीस लाखाचं पॅकेज वर्षाला म्हणजे साधारणतः तीन ते सव्वा तीन लाख रुपये महिन्याला पगार, अशा पदापर्यंत पोहोचला की लगेच ब्रँडेड मोठी कार पाहिजे. टू बी एच केमध्ये राहत असेल तर एरिया बदलायचा, थ्री बी एच केचा फ्लॅट, मग कर्ज किती का घ्यावं लागेना.
ज्या काही वस्तू वापरायच्या त्या अतिशय चांगल्यापैकी. ॲपल फोन घ्यायचा, तो पण लेटेस्ट मॉडेल कोणतं आहे, लाख दीड लाख किती का लागेनात त्या हँडसेटला, की तो घ्यायचा. कपडे ब्रँडेड पाहिजेत, पायात शूज ब्रँडेड पाहिजेत, हातामध्ये रिस्ट वॉच वापरत असेल तर ते फॉरेन मेड पाहिजे, इंडियातलं नाही चालत. घरामध्ये कार घ्यायची ती मोठी कार पाहिजे. कुठे हॉलिडेजला जायचं तर आपल्या स्टेटसला शोभेल असं डेस्टिनेशन पाहिजे. लग्न करत असाल तर हनीमूनला भारतात, छे भारतात काय हनीमून, तेच तेच का, महाबळेश्वर, गोवा, अमुक तमुक, फार झालं तर कुलू, मनाली, नैनिताल, मसुरी. अशा प्रवृत्तीने जगणारे तरुण काही कमी नाही आहेत, तरुणी पण काही कमी नाही आहेत. म्हणजे वर्षाला चाळीस लाखाचं सुद्धा पॅकेज नसताना अशा लंब्या लंब्या उड्या मारणारे तरुण आणि तरुणी पाहिले की मला हा एक जर्मनचा तरुण खूप आदर्श वाटला. आणि म्हणून मग त्याचे जे विचार आहेत ते कुठेतरी या समाजातल्या या तरुण वर्गापर्यंत पण पोचवायचेत आणि पंचावन्न नंतरसुद्धा उगाचच उड्या मारत जगणारे काही मंडळी आहेत त्यांच्या मनापर्यंत पण पोचवावेसे वाटतात असे विचार आहेत. खूप छान त्यांनी टक्केवारी दिली आहे. सुरुवात त्यांनी त्याच्या स्वतःच्या घरापासून केली. स्वतःचं घर फक्त आठशे स्क्वेअर फूटचं, जेमतेम चार खोल्या. पहा, वर्षाला दोन कोटीचं पॅकेज असणारा व्यक्ती हा आठशे स्क्वेअर फूटच्या घरात राहतो. याचं कारण त्यांनी सांगितलं की एकतर आपण आपल्या कामाचे तास बघा, मी तर टूरवर पण असतो, माझी बायको पण डॉक्टर आहे, तिचंही असं नाही आहे की आठ तास काम केलं आणि घरी आली, ती पण खूप बिझी असते, मी पण खूप बिझी असतो. मी तर परगावी असतो, परदेशात फिरतो, म्हणजे माझे पंधरा ते वीस दिवस तर फिरण्यात जातात. राहिलेल्या कालावधीत घरात आम्ही किती वेळ असतो, तिच्या कामाचा व्याप असा आहे की ती किती वेळ घरात असते. बरं, घरात असल्यानंतर आम्ही चारही खोल्या <laughs> दोघं मिळून एकदम वापरू शकतो का? What a simple question. पण आज आपल्याकडं थोडेफार स्वतःला उच्चभ्रू समजायला लागलेले लोक लगेच त्यांना टू रूम किचन म्हणजे तीन खोल्यांच्या ब्लॉकमध्ये राहायला अडचण व्हायला लागते, लाज वाटायला लागते. मग शोध सुरू होतो. चांगल्या एरियात two B H K, three B H K, E M I वाढतो आणि मग ते ई एम I भरण्यासाठी त्या मोठ्या घेतलेल्या घरामध्ये तो किती तास वावरतो हा मोठा संशोधनाचा विषय असतो.
त्यामुळं जीवनाची जेव्हा आपण टक्केवारी अशी काढायला लागतो की अरे आपण ज्या घरात राहणार आहोत त्या घरामध्ये आपलं रोजचं वास्तव्य किती आहे, किती तास आपण ते सगळं घर वापरू शकणार आहोत, एका वेळेस तर एकाच खोलीत बसणार आहोत. पण असे ब्रॉड विचार, इतके मोठे विचार डोक्यात आणि हृदयात येण्यासाठी जरा वेगळ्याच मातीचा माणूस लागतो. म्हणून या जर्मन युवकाला मी मनोमन खूप नमन करतो, करोडो प्रणाम करतो. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी मोबाईलच्या हँडसेटबद्दल मी जे बोललो, आज आपल्याकडं नवीन मॉडेल आलं ॲपलचं, तर मुंबईमध्ये त्या शॉपच्या बाहेर रेशनला लागते तशी रांग लागली होती आणि त्या रांगेमध्ये मारामाऱ्या चालू होत्या. काही चित्र तुम्ही पाहिली असतील ती. म्हणजे कुठल्या गोष्टीची कशी क्रेज करावी, किती श्रीमंतीचा हव्यास, किती श्रीमंतीचा आपला बडेजाव लोकांना दाखवण्याची धडपड आपल्या या संस्कृतीत वाढलेल्या या युवकांमध्ये आहे, याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. कपडा लत्ता घ्या, अरे कपडा लागतो किती? आता मी अगदी तुम्हाला काही महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या वाटेवर घेऊन जात नाही आहे, किंवा तामिळनाडूमधला समाजकार्यासाठी अख्खं आयुष्य वेचलेला, आपल्या अख्ख्या प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युटी सगळ्या रकमा समाजसेवेला दिलेला कल्याण सुंदरम जो दोन ड्रेसवरतीच आयुष्य काढतोय, त्याच्याही रांगेत मी तुम्हाला नेत नाही आहे. परंतु कपडे आपण वापरतो किती? मग भरजरी कपडे घालून आपण कोणत्या समारंभात किती वेळा जातो, याचासुद्धा प्रत्येक व्यक्तीने साकल्याने विचार करण्याची वेळ आहे. आपलं आयुष्य राहिलं किती आणि आपण कपडा गोळा करतो किती? मग रोज आपलं जाणं कुठं आहे, रोज आपण कोणत्या फंक्शनला जातो, आपलं स्टेटस काय आहे, आपली नोकरी कोणती आहे? बरं, या नोकरीच्या धबडग्यातनं आपल्याला ते नवीन नवीन आणलेले ड्रेस, शूज हे घालायला वेळ मिळतो का? ते किती वेळा आपण परिधान करू शकतो? मग याची काय टक्केवारी आहे? वर्षाचे दिवस, त्यातून अशी फंक्शन्स अटेंड करावी लागणारे दिवस, किंवा तुमच्या ऑफिसच्या काही मीटिंगसाठी तुम्ही काही भरजरी ब्लेझर्स वगैरे घेता, त्या मीटिंग किती असतात वर्षातून? मग त्याच्यासाठी कपड्यांचा भपका करणं गरजेचं आहे का स्वतःचा त्या मीटिंगमध्ये इंटेलिजन्स दाखवणं महत्त्वाचं असतं? अशा पद्धतीने त्या युवकाचं त्याने राहणीमान आखलेलं आहे. म्हणजे कपडेसुद्धा मोजकेच.
मोबाईलच्या हँडसेटबद्दल मी जर काय उदाहरण दिलं आपल्याकडं, ॲपलच्या एका शोरूमच्या बाहेर भाऊ गर्दी झाली होती, रांगा लागल्या होत्या, जणू काही ते मॉडेल फक्त त्याच दिवशी विकलं जाणार आहे, नंतर त्याचे पीस तुम्हाला मिळणारच नाहीत, अशा पद्धतीचं ते सगळ्या गर्दीचं वागणं होतं. त्याबद्दल हा सांगतो की जितका म्हणून तुम्ही जास्ती महागाईचा कोणत्याही कंपनीचा मोबाईलचा हँडसेट घ्याल, त्याच्यातली जी काही ॲप्स असतात त्याचा वापर तुम्ही किती ॲपचा करता, तुमच्याकडं स्वतःकडं कोणती बुद्धिमत्ता आहे, त्या मोबाईलमध्ये असलेल्या सगळ्या सुविधा तुम्ही वापरण्या इतके सक्षम आहात का? अगदी मिडल क्लासचा विचार केला तर अक्षरशः जवळपास साठ ते पासष्ट टक्के ॲप आपण वापरतच नाही. म्हणजेच सामान्य माणसाला मोबाईल साधासुद्धा चालू शकतो. अगदी पाच हजाराचा स्मार्टफोन, जास्तीत जास्त तुम्ही दहा हजाराचा घ्या, फार तुम्हाला कमीपणा वाटत असेल तर, असं त्यांनी सुचवलेलं आहे. म्हणजे विनाकारण तुम्ही मोबाईलच्या हँडसेटमध्ये लाख दीड लाख घालून माझ्याकडं ॲपल आहे, माझ्याकडं ॲपलचं हे मॉडेल आहे, हे समाजाला दाखवण्यासाठी, बडेजाव करण्यासाठी तुम्ही विनाकारण पैशाची नासाडी करता. दोन कोटी वार्षिक उत्पन्न असलेला व्यक्ती आपल्याला जगायचं कसं हे सांगतोय आणि नुसतं सांगत नाही आहे, त्याचं अनुकरण करा असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे तो आधी वागतोय तसा. म्हणूनच मी म्हटलं की मी अगदी तुम्हाला विनोबा भावे किंवा महात्मा गांधी किंवा कल्याण सुंदरम बनायला सांगत नाही आहे. मला काही गोष्टी याच्या पटल्या. स्त्रियांच्या बाबतीत त्यांनी एक चांगलं उदाहरण दिलं. आजकाल ट्रेंड झाला आहे, साडी वापरणं याच्यामध्ये कमीपणा वाटतो. साडी मला नेसताच येत नाही असं भूषणाने सांगणाऱ्या भारतात अनंत मुली दिसतात. आणि मग या नावाखाली वेस्टर्न कल्चर अडॉप्ट करायचं आणि नको तिथे वारेमाप पैसा खर्च करून कपडे घेताना मात्र तोकडे कपडे घ्यायचे. अर्थात तेही महाग असतात, पण कपड्यामध्ये काटकसर करण्याची सवय लागलेली आहे. आपण कोणत्या समाजात वावरतो, आपली संस्कृती काय आहे, आपल्या देशातली परंपरा काय आहे, या गोष्टींची प्रत्येकाने जाण ठेवावी असं हा जर्मनचा युवक सांगतो.
त्यातल्या त्यात भारतातल्या स्त्रियांनी जे काही परंपरेनुसार त्यांच्याकडे कपडे आहेत ते ते वापरण्यासाठी त्यांनी लाज नाही वाटली पाहिजे त्यांना. कुठे फंक्शनला जातानाच फक्त भरजरी साडी घालायची, तर मग भरजरी साड्यांची कपाटामध्ये एवढी रांग कशाला, असाही सवाल तो करतो. म्हणजेच कधीतरी आपण वापरणार आहोत अशा ब्लेझर आणि ट्राउजर्स आपल्या मुलांनी खरेदी करणं सोडून दिलं पाहिजे. कधीतरी फंक्शनला, कुठल्या तरी लग्नाला आपण वापरणार आहोत म्हणून भरजरी शालू आणि त्याची रांग लावणं कपाटात हे बंद झालं पाहिजे. जीवन किती राहिलं आहे त्यानुसार पुढच्या जीवनाची आखणी करणं हे प्रत्येकाने शिकलं पाहिजे. पंचावन्न अठ्ठावन्न या वयामध्ये रिटायरमेंट जवळ आलेली असताना जर तुम्ही पन्नास सत्तर लाख रुपये आयुष्यभरची कमाई बंगला बांधण्यासाठी घालत असाल तर तुमच्यासारखा मूर्ख तुम्हीच, असंही तो आवर्जून सांगतो. शेवटी परखडपणे तो एक प्रश्न विचारतो, जर साठाव्या वर्षी तुम्ही असा बंगला बांधत असाल आयुष्याची कमाई घालून आपल्या मुलाला होईल या सद्भावनेने, तर काय फक्त तुमचा पाच सात वर्षाच्या आयुष्यानंतर तुम्ही इथून उडालात, हे जग सोडून निघून गेलात, तर फक्त भिंतीवर तुमची तस्वीर टांगण्यासाठी तुम्ही सत्तर लाखाचा बंगला बांधताय? हा प्रश्न वार्धक्यात आलेल्या सिनियर सिटीजनला त्यांनी विचारला आहे. खरोखर हे अंतर्मुख करण्यासारखं काही त्याचं आयुष्य आहे, त्याचं विचारणं आहे. आणि मला तरी त्याचे हे परखड सवाल, परखड प्रश्न त्यांनी विचारलेले मला तर खूप मनाला भावून गेले. माणूस जगताना असा काहीच विचार करत नाही की अमुक एक गोष्ट आपण खरेदी करतोय त्याची किंमत काय आहे, ती किंमत आज आपण बिअर करण्याचं आपलं स्टेटस आहे का, बरं आपण जे काही खरेदी करतो आहे त्याच्यासाठी आपण कमाई काही करतो का, आपल्या कमाईचा स्तर तेवढा उंचावलेला आहे का, आपल्याकडं रोज येणारा पैसा, तिजोरीत येऊन पडणारा पैसा आणि आपण करत असलेली खरेदी याचं गुणोत्तर, याची टक्केवारी आपण कधी परखून पाहिली का, असंही तो पडताळून बघायला सांगतो. प्रत्येक व्यक्तीनी, मग तो सेटल होत चाललेला तरुण असो किंवा सिनियर सिटीजन असो, प्रत्येकाने अंतर्मुख होऊन, स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकाने या गोष्टींचा, या टक्केवारीचा आवर्जून नीट विचार करून पावलं उचलली पाहिजेत, असं तो आवर्जून सांगतो. तो स्वतःचं तारुण्यातलं एकोणतीस वर्ष आहे, माझा पगार दोन कोटी आहे, तरीसुद्धा मी कोणतीही गोष्ट माझ्या आयुष्यात सर्टन आहे, ती टिकून राहणार आहे असं मी कधीच मानत नाही.
एका नामांकित कंपनीचा सी टी ओ या पदावर काम करणारा, दोन कोटीचं पॅकेज घेणारा एक एकोणतीस वर्षाचा या युगातला तरुण असे विचार परखडपणे मांडतो, म्हणून त्याला मी करोडो प्रणाम करतो. खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी तो अशा ओघामध्ये बोलून गेलेला आहे आणि त्याचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी तो धडपडतोय. मला तर म्हणूनच मी व्हिडिओची सुरुवात केली. अरे आता आपलं आयुष्य राहिलं आहे किती टक्के, संपलं आहे किती टक्के, मग राहिलेल्या त्या आयुष्याच्या टक्केवारीमध्ये आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे, नक्की काय केलं पाहिजे, नक्की कोणत्या खरेदीचा आवर घातला पाहिजे, नक्की कोणत्या खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे, नक्की जीवन जगण्याची स्टाईल, जीवन जगण्याची एक रूपरेखा कशी आखली पाहिजे, हे सगळं सांगणारं असा हा परखड विचारांचा हा आजच्या पिढीतला युवक पाहिला की नतमस्तक व्हायला होतं. खूप चांगली त्यांनी भारतीय परंपरेनुसार सुद्धा खूप छान उदाहरणं दिली आहेत. साड्यांची रांगच रांग लागलेली असते, पण साडी नेसणं बाईनी बंद केलेलं असतं. तिला ड्रेस घालण्यात खूप छान कम्फर्टेबल वाटत असतं. ठीक आहे, प्रॅक्टिकली गर्दीच्या ठिकाणी जाताना वगैरे अगदी मी पण मानतो की ड्रेस ते सुद्धा आपल्या परंपरेनुसार कुठल्याही बाबतीत आपल्या शारीरिक प्रदर्शन न करणारा ड्रेस असा जर घालत असतील स्त्रिया तर खूप स्वागत आहे. पण फारच मला कम्फर्ट, मला सलवार कुर्त्याने कम्फर्ट वाटत नाही, मला हाफ पॅन्टमध्ये कम्फर्ट वाटतं, मला स्लीवलेस टी शर्टमध्ये कम्फर्ट वाटतं, that is different thing. अर्थात कुठली संस्कृती, कुठल्या परंपरा कोणी किती पाळायच्या याच्यावरती कुठलाही व्यक्ती कोणालाही बंधन घालू शकत नाही. त्यामुळं मत प्रदर्शित करणं हे सुद्धा कदाचित काही लोकांना आवडणार नाही. जिसकी उसकी मर्जी असंही आपण म्हणू शकतो. परंतु कुठेतरी आपल्या संस्कृतीची चाड, कुठेतरी आपल्या परंपरांची चाड जाण, कुठेतरी आपल्या घरात वावरणाऱ्या बुजुर्गांच्या विषयी थोडासा आदर सन्मान असणाऱ्या व्यक्ती तोकड्या कपड्यामध्ये घरात कधीच राहत नाहीत, हेही निश्चित. तिथे थोडीशी लाज, शरम, अब्रू ह्या शब्दांची जाण लागते, इतकं मात्र खरं आहे. आता ज्या ज्या कुटुंबांमध्ये या गोष्टी चालत असतील त्यांच्याविषयी मला कोणत्याही पद्धतीने मत प्रदर्शित करायचं नाही आहे किंवा कोणत्याही पद्धतीने मी अशा व्यक्तींना काही शहाणपण शिकवतो असं काही कोणी भ्रम करून घेऊ नका, कारण मी त्या फंदात पडत नाही. व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपल्या घटनेने दिलेले अधिकार आहेत, त्या त्या पद्धतीने त्या त्या व्यक्ती वागत असतात आणि शेवटी ज्याची नीतिमत्ता त्याची नीतिमत्ता त्याच्याकडे. कुणालाही आपण असं चालू नको, असा बोलू नको असं सांगण्याच्या पलीकडे ही दुनिया गेलेली आहे, हेही निश्चित. घरातल्या बुजुर्ग माणसांचाच जर सन्मान राखत योग्य रीतीने कोणी वागत नसतील, बोलत नसतील, चालत नसतील, कपडे परिधान करत नसतील, तर मग बाहेरच्या व्यक्तींनी सांगण्याचा तिथे प्रश्नच उरत नाही.
पुन्हा एकदा या व्हिडिओद्वारे त्या जर्मन युवकाला मी शंभरपैकी शंभर मार्क देतो की सगळी सुबत्ता असून, विद्वत्ता असून एका व्यवस्थितपणे स्वतःच्या जीवनाची आखणी करत म्हटलं तर बंगला घेऊ शकतो, म्हटलं तर एक कोटीची कार परचेस करू शकतो, असं हे दाम्पत्य आहे. बायको डॉक्टर आहे, तिचंही अर्निंग याच्याच तोडीस तोड असणार आहे. अगदी आपण तिचं निम्मं गृहीत धरू, याचे दोन कोट, त्याची एक कोट, तीन कोट रुपये घरात येणारं हे कुटुंब आहे, पती पत्नी आहेत. त्यांनी किती मोठं लक्झरियस लाईफ जगायचं ठरवलं तरी ते जगू शकतात. आणि असं असतानासुद्धा अशा विचारांनी प्रेरित होणारा आणि फक्त दहा हजार रुपयाचा अँड्रॉइड मोबाईल वापरणारा हा एक एकोणतीस वर्षाचा जर्मन युवक खरोखर आयडियालिझम म्हणजे नक्की काय असतं, कोणत्या आदर्शावर आपण चाललं पाहिजे, आदर्श फक्त काय वृद्ध माणसांकडेच असतात का, अशा काही तरुणांकडे सुद्धा खूप मोठी जीवनमूल्य असतात आणि ते जाता जाता आपल्याला असं काही शिकवून जातात. फक्त आता त्यातले कुठले कण घ्यायचे आणि कसं स्वतःला डेव्हलप करायचं हे ज्या त्या व्यक्तीच्या जीवनावरती अवलंबून आहे. मला तर याचे विचार अतिशय पटलेले आहेत. पंचावन्न नंतर तरी माणसाने आपल्या जीवनाची रेखा, रूपरेखा कशा पद्धतीने आखावी ते त्यांनी अतिशय परखडपणे सांगितलेलं आहे. मुलासाठी, मुलींसाठी मी खूप केलं, मी खूप करतो, मी करून ठेवतो, काही गरज नाही आहे आजच्या युगामध्ये. मुलं मुली स्वतःला त्यांनी सक्षम बनवलेलं आहे, त्यांच्याकडे विद्वत्ता आहे, ग्लोबलायझेशन झालेलं आहे, त्यांच्याकडे जॉब अवेलेबिलिटी भरपूर आहे. ते त्यांचं त्यांचं मेरिट सिद्ध करतील, ते त्यांचं आयुष्य आखतील. तुझ्या आयुष्यभरची कमाई ही तुझ्या मेडिकल एक्सपेन्सेससाठी, तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या जो काही औषधोपचाराला खर्च होणार आहे म्हातारपणी, त्याच्यासाठी बाजूला ठेव. त्या पैशात बंगला बांधून तुमच्या दोघांचे फोटो त्या भिंतीवर टांगण्यासाठी, मुलाला गिफ्ट देण्यासाठी बंगला नका बांधू. अतिशय मोलाचा सल्ला आहे आजकालच्या दिवसात. विजयपत सिंघानिया यांचं एक उदाहरण आहे सिनियर सिटीजनच्या बाबतीत. हजारो कोटी रुपयाची कंपनी मुलाच्या नावाने केली आणि मुलांनी त्यांना देशोधडीला लावलं. आज टू रूम किचनच्या ब्लॉकमध्ये स्वतःच्या प्लेनमध्ये जगाची सफर केलेला, वर्ल्ड रेकॉर्ड केलेला एक उद्योगपती विजयपत सिंघानिया, रेमंड्स ग्रुपचे वन्स अपॉन ए टाईम सर्वे सर्वा. आज त्यांच्यावर अशी वेळ येऊ शकते. त्यामुळं तुम्ही आम्ही तर किस झाड की पत्ती असंच मी म्हणतो. त्यामुळं माझ्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय मित्रांना अतिशय हात जोडून मी विनंती करतो की असे काही निर्णय वार्धक्याच्या या बाउंड्री लाईनवर आपण आलेलो असतो, साठीच्या जवळ आलेलो असतो, पुढच्या आयुष्याचं काहीही सांगता येत नसतं. अशा प्रसंगी मोठमोठे निर्णय कधीही घ्यायचे नाहीत. कुठलाही मोठा बिझनेस काढतो अशी स्वप्न बघू नका.
काही लोकांना वाटेल मी डिस्करेज करतोय, but I am trying to tell the facts. खरोखर या गोष्टी प्रत्येकाने लक्षात घेण्यासारख्या आहेत. शंभरातनं, हजारातनं किंवा लाखातनं म्हणेन मी, दोन चार सिनियर सिटीजन्स वार्धक्यामध्ये कुठले चांगले निर्णय घेऊन यशस्वी झालेले असतात. म्हणून आपण सगळ्या सामान्यांनी त्यांच्या मागं जायचा प्रयत्न करणं ही एक आत्महत्या होऊ ठरू शकते. म्हणूनच ही जी काही जीवनाची जगताना जी काही टक्केवारी लक्षात घ्यायची आहे ती टक्केवारी मला आवडली आणि म्हणूनच विचारलं होतं मी व्हिडिओच्या सुरुवातीला, काय टक्केवारी काढता येते आपल्याला? चला, आपण कोणत्या गोष्टींचा किती टक्के उपयोग करणार आहोत, आपल्या हातामध्ये जीवनाची कोणती टक्केवारी संपली आहे, किती टक्केवारी उरली आहे. अशाश्वत उरलेली जी आहे ती असं ठामपणे कोणीही सांगू शकत नाही, हां मी सत्तर टक्के जगलो आणि तीस टक्के राहिलं आहे. Not at all. It is highly impossible because human life is uncertain nowadays. जरी आरोग्य सुविधा वाढल्या आणि आयुर्मान वाढलं असा गवगवा होत असला तरीही धकाधकी पण वाढली आहे. It's very uncertain. एका टिप्परच्या खाली जे काही मोठमोठे ट्रक फिरतायत आज पुण्यासारख्या हिंजेवाडीसारख्या ठिकाणी, त्या ट्रकच्या धक्क्याने पडून मेलेले कित्येक युवक युवती आहेत. गेल्या वर्षीचा आकडा काढला तर तो भीतीदायक आकडा आहे. अपघातामध्ये मरणाऱ्यांची संख्या बघितली तर ती पण भीतीदायक आहे. कदाचित हा देशभराचा जर तुम्ही विचार कराल तर कोरोनामध्ये झालेले मृत्यू आणि अपघातामध्ये तर अपघाताचा आकडा कदाचित मोठा निघू शकतो. आता या नॉलेजमध्ये डीपमध्ये आपण गेलो तर नक्की आपण त्याचा अभ्यास केला तर निदर्शनास अशा गोष्टी येतील, म्हणून मी सुचवतोय आपण राहिलेल्या जीवनात कसा आनंदाने जगू शकतो आणि किती कमीत कमी ज्या काही सोर्सेस आपल्याला उपलब्ध आहेत त्याचं युटिलायझेशन आपण किती टक्के करणार आहोत याचा विचार करत आपण कसं आनंदात जगू शकतो. जो काही आपला गोतावळा आपण निर्माण करतो मित्रांचा, नातेवाईकांचा, तो सुद्धा त्याची टक्केवारी काढा. आजपर्यंत चालत आलेल्या या जीवनामध्ये आपल्यावरती किती आणि किश कशा प्रकारचे प्रसंग आले, कोणत्या प्रसंगामध्ये आपल्याला मित्रांनी जवळ येणं अभिप्रेत होतं, नातेवाईकांनी आधार देणं अभिप्रेत होतं आणि कोणकोणत्या प्रसंगी मित्र आणि नातेवाईक अशा वेळेसच पळून गेले, त्याची टक्केवारी काय आहे, किती टक्के लोक, किती टक्के मित्र, किती मित्र आपल्या जवळ आले आणि किती मित्र आपल्याला पाठ दाखवून निघून गेले याचा हिशोब ठेवण्याचं सुद्धा हे पंचावन्न नंतर साठीकडं झुकणारं हे वय तसा हिशोब ठेवण्यालासुद्धा आपल्याला भाग पाडतं. हा हिशोब करता आला पाहिजे. पुन्हा पुन्हा तेच तेच त्याच त्याच गोष्टींचा डोक्याला मनस्ताप करून घेण्यात काहीही अर्थ नाही.
त्याच्यामुळं गोतावळा पण किती कमी पाहिजे आसपास, गर्दीपेक्षा दर्दी बरा असं आपण जे म्हणतो, ती दर्दी माणसं, तुम्हाला नेहमी हातभार लावणारी माणसं, तुमच्या संकटामध्ये त्यांच्या पण डोळ्यामध्ये पाणी येणारी माणसं, तुमच्या संकटात धावून येण्यासाठी उत्सुक असणारी माणसं, मित्र हे तुमच्या अवतीभोवती किती आहेत याचा हिशोबसुद्धा ठेवण्याचं हे वय आहे. आणि मग असा हिशोब ठेवतच आपण जर जगायला शिकलो तर त्याच्यामध्ये कंजूशी नाही आहे, त्याच्यामध्ये एक प्रकारचं खूप मोठं सामंजस्य आहे. आणि जीवनाचा खरोखर आनंद मिळवायचा असेल तर या अशा गोष्टींना प्राधान्य देत जगणं थोडं जर आपण शिकलो, सगळ्या तरुणांना आणि पंचावन्नच्या पुढच्यांना सगळ्यांना विनंती करतोय मी, तरुणांनीसुद्धा किती आपण कर्जाच्या खाईत स्वतःला लोटायचं, किती पद्धतीने किती प्रकारचे ई एम आय लावून घ्यायचे आणि मग फक्त ई एम आय फेडण्यासाठी पन्नाशीपर्यंतचं आयुष्य खस्ता खात घालवायचं का, लिमिटेड सोर्सेसमध्ये चांगलं आयुष्य जगायचं हे ठरवण्याची हीच ती खरी वेळ आहे. आशा करतो मित्रांनो, बोलता बोलता ह्या व्हिडिओद्वारे जितक्या म्हणून काही टिप्स त्या जर्मन मुलाकडनं मला मिळाल्या होत्या त्या तुमच्या मनापर्यंत पोहोचवता पोहोचवता मलासुद्धा ज्या गोष्टी काही खटकतात त्याचासुद्धा ओहापोह मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी योग्य असं ऐकायला तुम्हाला नक्की मिळेल. पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi show YouTube channel.